श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या 9 ऑगस्टला रक्षाबंधन साजरे केलं जाणार आहे आणि याच काळामध्ये कधी राखी बांधावी, कधी बांधू नये, राहू काळ कधी किंवा भद्रा काळ आहे किंवा नाही, याच संबंधीची माहिती आज मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. पौर्णिमा ही शुक्रवारी 2:12 लागणार आहे आणि शनिवारी 1:25 संपणार आहे. म्हणजे सूर्योदय हा शनिवारचाच पौर्णिमेला लागू होणार आहे. म्हणजे आपल्याला शनिवारी रक्षाबंधन साजरी करायचं आहे. पण काही कारणास्तव काही महिलांना शनिवारचं शक्य होणार नसेल तर त्यांनी शुक्रवारी संध्याकाळी राखी बांधली तरीही चालणार आहे. पण शुभमुहूर्त हा शनिवारीच आहे. बघा, भावा बहिणीचं अतूट नातं असं रक्षाबंधनाचा सण आहे. या दिवशी बहीण मोठ्या आदरभावनेने आणि भावाच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा भावाने आयुष्यभर माझं रक्षण करावं ह्या हेतूने ती भावाला राखी बांधत असते. एक बहीण ही भावाच्याच जीवावरती म्हणा किंवा भावाच्या भरोशावरती अख्ख्या जगाशी लढण्याची ताकद ठेवत असते. तर भावा बहिणीच्या नात्याविषयीचा अतिशय प्रेमाने आदर सांगणारा हा सण आहे. तर प्रत्येकाने शनिवारी भावाला आपल्या राखी बांधावी. या काळामध्ये असं म्हटलं जात आहे की ह्या वर्षी भद्रा काळ आहे, ह्या वेळेत राखी बांधू नये, त्या वेळेत राखी बांधू नये. पण खरं तर 2025ला कोणताही भद्रा काळ नाही, म्हणून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही 9 ऑगस्टला राखी बांधू शकता. कारण भद्रा काळाची सावट ह्या वर्षी नाहीच आहे. कारण भद्रा काळ हा असा असतो, अशी एक पौराणिक कथा आहे की भद्रा ही एक अशी देवी होती जी प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये अडथळा आणत होती. त्यामुळे तिला कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये वर्जित केलं होतं. तिचा असा एक ठराविक काळ होता, त्याच काळामध्ये ती राहत होती. त्यामुळे भद्रा काळामध्ये आपल्याला राखी बांधायची नसते. पण यावर्षी 2025ला कुठलाच भद्रा काळ नाही आहे. परंतु हो, भद्रा काळ नाही पण राहू काळ मात्र नक्की आहे. कारण रोजच्या 24 तासांमध्ये 1.5 तास हा राहू काळाचा असतो आणि 9 ऑगस्टला सुद्धा राहू काळ आहे आणि राहू काळामध्ये कोणतंही धार्मिक कार्य केलं जात नाही. तो राहू काळ आहे सकाळी 9 ते 10:30पर्यंत तो राहू काळ असणार आहे. अगदी 1.5 तासाचा तो राहुकाळ असतो. या काळामध्ये आपल्याला फक्त बहिणीने भावाला राखी बांधायची नाही, बाकीची इतर कामे तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही देवपूजा करू शकता, अगदी देवांनासुद्धा तुम्ही राख्या बांधू शकता, कारण हे देवकार्यच असतं. त्यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, नवनाथ पारायण करू शकता, इतर कोणते जे तुमच्या पौर्णिमेच्या सेवा असतील त्या तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त या काळामध्ये आपल्याला भावाला राखी बांधायची नाही. दिवसभरातला तो 1.5 तास सोडला तर तुम्ही अगदी कुठल्याही वेळेमध्ये भावाला राखी बांधू शकता. असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळीसुद्धा राखी बांधू नये, पण बहीण जर लांब असली तर येता येता साहजिकच संध्याकाळसुद्धा होणार आहे, तर तुम्ही संध्याकाळी राखी बांधली तरीही चालणार आहे. खरं तर काय, बहिणीचा भावाविषयी राखी बांधण्याला जो भाव आहे तो महत्त्वाचा असतो. कोणतंही कार्य करताना आपण काय करतो, कसं करतो किंवा किती करतो यापेक्षा तो कोणत्या भावनेने करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्ही दिवसभरामध्ये अगदी कधीही राखी बांधू शकता.
रक्षाबंधनचं ज्यावेळी आपण ताट करतो त्या ताटामध्ये औक्षण करण्यासाठी वापरले जाणारे तांदूळ फक्त आपल्याला हे पांढरे तांदूळ वापरायचे नाही, तर त्या तांदळामध्ये आपल्याला हळद किंवा कुंकू मिक्स करायचं आहे. कारण असं म्हणतात की पांढरे तांदूळ हे कपाळाला औक्षण करण्यासाठी वापरू नये किंवा रक्षाबंधनच्या दिवशी तरी वापरू नये. म्हणून जेव्हा बघा आपण कुंकुमार्जन करतो किंवा इतर सेवा करतो किंवा लग्नामध्ये सुद्धा वापरले जाणारे तांदूळ हे रंगीत करूनच वापरले जातात. म्हणून ज्यावेळी आपण रक्षाबंधनाला भावाचं औक्षण करणार आहोत तांदूळामध्ये हळद किंवा कुंकू मिक्स करावे आणि मगच औक्षण करावं. त्याबरोबरच राखी निवडताना काळ्या धाग्याची किंवा चित्रविचित्र आकाराची निवडू नका, कारण आता बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आलेल्या आहेत. त्यामध्ये काळ्या धाग्याची किंवा दुसऱ्याच एखाद्या चित्रविचित्र आकाराची निवडू नका. याने चांगले परिणाम होण्यापेक्षा वाईटच परिणाम होतील, कारण काळा रंग हा आपल्या हिंदू शास्त्रामध्ये वर्ज्य केलेला आहे. तो कोणत्याही शुभ कार्यामध्ये त्याला स्थान नाही. म्हणून आपला कुठल्याही प्रकाराने तो त्याचा समावेश आपल्या पूजेमध्ये होणार नाही याची नक्की काळजी घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.